फक्त एकाच वर्षात 43,000 कोटींचा खर्च. महाराष्ट्राच्या इतिहासातील दुसऱ्या सर्वात मोठ्या सरकारी योजनेने तिजोरीवर महाकाय भार टाकलाय. एकीकडे महिलांसाठी वरदान तर दुसरीकडे राज्याच्या अर्थव्यवस्थेसाठी आवाहन. नेमकी ही आकडेवारी काय सांगते? महाराष्ट्रातील कोट्यावधी महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही खरंच एक मोठी दिलासा देणारी योजना ठरली आहे. दरमहा 1500 रुपये थेट खात्यात, म्हणजे वर्षाला 18,000 रुपये. पण यात योजनेचा दुसऱ्या बाजूला एक महाकाय आकडा समोर आला आहे मित्रांनो, जो राज्याच्या आर्थिक धोरण कर्त्यांना मोठा धक्का देऊ शकतो. माहिती अधिकारातून मिळालेल्या माहितीनुसार या योजनेने अवघ्या एका वर्षात राज्याच्या तिजोरीतून तब्बल 43,000 कोटीहून अधिक रक्कम ओढली आहे. विश्वास बसत नाही ना? शिक्षण विभागाच्या खालोखाली योजना आता राज्यातील दुसरी सर्वात मोठी आणि सर्वात महागडी योजना ठरली आहे. आज आपण या 43,000 कोटींच्या आकड्यामागील अर्थकारण आणि राज्याच्या अर्थव्यवस्थेवर होणाऱ्या परिणामांचे विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात BolMH. या आहे महाराष्ट्राच्या टॉप 3 योजना. सर्वप्रथम शिक्षण, क्रीडा, कला आणि संस्कृती 1,06,338, लाडकी बहीण योजना 43,000, शेती व संबंधित उपक्रम किंवा रस्ते व पूल परिवहन प्रत्येकी 40,748. या योजनेचा हा मोठा खर्च the young whistle blowers फाउंडेशनचे सामाजिक कार्यकर्ता जितेंद्र गाडगे यांनी माहिती अधिकार कायद्याअंतर्गत मिळवला आहे. ही आकडेवारी खरंच डोळे उघडणारी आहे. सर्वात आधी खर्चाचे गणित समजून घ्या. योजना सुरू झाली जुलै 2024 मध्ये. एक वर्षातील वितरित रक्कम तब्बल 43,045 कोटी रुपये. आता महत्वाचा मुद्दा, बजेटचा अंदाज कसा कोसळला? सरकारने 2024-25 या आर्थिक वर्षासाठी या योजनेसाठी सुधारित अंदाजित खर्च ठेवला होता 33,433 कोटी रुपये. फरक बघा, प्रत्यक्ष झालेला खर्च हा अंदाजित खर्चापेक्षा जवळजवळ 10,000 कोटी रुपयांनी जास्त आहे. याचा अर्थ असा की सरकारने जी आर्थिक तरतूद केली होती ती पूर्णपणे अपुरी ठरली आणि राज्याला अचानक 10,000 कोटींचा अतिरिक्त भार उचलावा लागला. यामुळे राज्याच्या आर्थिक व्यवस्थापनावर किती मोठा ताण पडला असेल याचा तुम्ही विचार करू शकता. खर्चाचा हा महाकाय आकडा कशामुळे वाढला? तर तो वाढला लाभार्थींच्या वाढत्या संख्येमुळे. या योजनेत दरमहा 1500 रुपये मिळतात. एप्रिल 2025 मध्ये या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांची संख्या सर्वाधिक होती, 2 कोटी 48 लाख. ही संख्या इतकी मोठी आहे की जर हीच संख्या कायम राहिली तर पुढील आर्थिक वर्षाचा एकूण खर्च 44,640 कोटी रुपयांपर्यंत पोहोचू शकतो. आणि इथे पुन्हा एक आवाहन आहे. पुढील वर्षासाठी सरकारने केलेली तरतूद 36,000 कोटी रुपये, संभाव्य खर्च 44,640 कोटी रुपये.
म्हणजे पुढील वर्षात ही सरकारला अंदाजे 8,000 कोटी रुपयांनी अधिक खर्च करण्याची वेळ येऊ शकते. पण या संकटात ही एक मोठी संधी लपलेली आहे मित्रांनो. गाडगे यांनी दाखवून दिली की एप्रिल 2025 ते जून 2025 या 2 महिन्यात लाभार्थी आणि वितरित रकमेत सुमारे 9% घट झाली, ज्यामुळे अंदाजे 34 कोटी रुपयांची बचत झाली. यावरून हे सिद्ध होतं की जर सरकारने या योजनेतील अपात्र लाभार्थ्यांची काटेकोर छाननी केली, प्रशासकीय त्रुटी दूर केल्या, तर सरकारची हजारो कोटी रुपयांची बचत होऊ शकते. पुढील वर्षासाठी 36,000 कोटींची तरतूद आहे, जी राज्याच्या एकूण महसूल उत्पन्नाच्या सुमारे 6% आहे. या 6% महसुलीचा योग्य वापर होणे हे राज्याच्या आर्थिक आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कोट्यवधी महिलांसाठी निश्चितच एक आर्थिक आधार आहे. पण त्याचवेळी एकाच वर्षात नियोजित बजेटपेक्षा 10,000 कोटी रुपयांनी जास्त खर्च होणे आणि राज्याच्या महसुलाचा इतका मोठा हिस्सा त्यावर खर्च होणे हे महाराष्ट्राच्या आर्थिक धोरणकर्त्यांसाठी भविष्यात मोठे आवाहन उभे करणार आहे. अपात्र लाभार्थ्यांची छाननी करून होणारी संभाव्य हजारो कोटींची बचत हेच यावरचे सर्वात मोठे उत्तर आहे. तुम्हाला काय वाटतं, ही योजना राज्याच्या तिजोरीसाठी वरदान आहे की भार? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच व्हिडिओसाठी bolmhच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.